माझी सोबती, माझी सखी मला एंटरटेन करत असते एवढं लांब बसून. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज होळीचा दिवस आहे, तर तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आपल्या भारतामध्ये किती छान वातावरण असतं होळीच्या दिवशी, म्हणजे कुठलाही आपला जेव्हा festival असतं खूप आनंदाचं वातावरण असतं, सगळ्यांच्या घरी गोडधोडाचं असतं जेवण आणि म्हणजे ते वेगळेच वाईब्स असतात. पण इथे ते आम्ही सगळं इथे राहून आम्ही मिस करतच असतो. पण त्यातल्या त्यात पण आम्ही ना म्हणजे मी कुठलाही सण वगैरे असेल ना की मी असे गोडधोडाचं जेवण बनवतच असते. पण आज ना पुरणपोळी बनवायचा माझा प्लॅन असा नव्हता, कारण त्याचं कारण म्हणजे मायरा आजारी होती. पुन्हा मायरा आजारी पडली होती, तिला पुन्हा ताप येत होता, तीन चार दिवस झालं ती कंटिन्युअस ताप येत होता पण आणि हाय फिवर येत होता, त्यामध्ये ऑन अँड ऑफमध्ये होता ते, तो येत होता जात होता. त्यामुळे मग ते कळलं की मग म्हणून तिला आपले मेडिसिन वगैरे देऊन मी तिला ठीक केलं. पण मायरा आता ठीक आहे आणि कालपासूनच ती बरी आहे. त्यामुळे मग मी म्हटलं की चला आता सगळं छान आहे, तर मग आपण Holi सेलिब्रेट करूया, म्हणजे गोडधोडाचं जेवण बनवूया, देवाला नैवेद्य दाखवूया आपण, असं सगळं काही करणार आहे. तर सकाळीच म्हणजे ब्रेकफास्ट वगैरे झाला, अवधूत पण ऑफिसला गेला. मायराला मी अजून काही स्कूलमध्ये पाठवलं नाही, कारण मायरा तशी बरी झाली आहे. पण आता बघूया, आता अजून एक दिवस मी तिला आराम पूर्ण करून देईन आणि मग मी तिला स्कूलमध्ये पाठवेन. तर चला तर मग आता छान, आणि आज मी पंजाबी ड्रेस वगैरे घालून मी छान आज रेडी आहे. तर पुरण मी बनवलेलं आहे. सकाळीच मी डाळ वगैरे भिजत घातली, I mean शिजत घातली होती. तर मी इन्स्टंट पुरण पण करते, कारण मी थोडाच पोळा बनवणार आहे आणि कुकरमध्येच मी पुरण पण केलं आहे. तर चला आता आपण पुढची प्रोसेस करूया. माझ्या मैत्रिणीचा कॉल आला आहे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, ती माझी मैत्रीण जिथे जिच्यासोबत मी रोजच्या रोज बोलतच असतो आमचं, आणि त्यात एक मिसिंग आहे, पण ती मला वाटतं ती ऑफिसमध्ये आहे, त्यामुळे मग तिच्यासोबत मी थोड्या वेळाने कॉलवरती तुम्हाला पुन्हा दिसेलच. पण तोपर्यंत इथे रूपा आहे कॉलवरती. आणि ज्यावेळेस ज्यावेळेस ना
हॅपी Holi गाईज. तुम्हा सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा.
हो <laughs> ज्यावेळेस ना काम करायचा खूप कंटाळा येतो, म्हणजे असं मन नाही लागत ना, त्यावेळेस ही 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 हीच ती असते माझी सोबती, माझी सखी, मला एंटरटेन करत असते एवढं लांब बसून. आणि खरंच मग ही हिला कॉल करून ना मी असं छान मग कधी वेळ जातो, कधी काम माझं आटपतं ते मला कळतच नाही. असं ही आम्ही मैत्रिणी आहोत, हो की नाही रूपा?
हो ना. आणि डाळीचं पाणी असतं ते मी काढून ठेवलं इथे. आता मला आमटीला फोडणी पण घालायची, पण तोपर्यंत इथे रुपाचा कॉल आला, तर म्हटलं तिच्यासोबत मी थोड्याशा गप्पा मारते आणि माझं काम सुरूच असणार आहे. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं की दुसरी एक मैत्रीण माझी थोडा वेळ म्हणजे ती नव्हती, उचलत नव्हती फोन, पण आता फायनली ती पण आली आहे. आणि इथे संचिता पण आहे.
हॅलो कर, हॅलो गाईस. हाय.
आणि सं
Second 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 second.
आणि इथे संचिताकडे ना पप्पी आहे जो मायराला खूप आवडतो. तर इथे ना इथे इथे संचिताची मम्मी पण आहे, काकी.
अगं हो ना. हाय, होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> तर काकीकडून पण तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि तिथून काकी पुरणपोळी तिथे पण बनवतात, मी पण इथे बनवते, तर आमचं असं सुरू आहे.
आम्ही आमची पुरणपोळी दाखवतो. हा बेट
इथे संचिताने पण पुरणपोळी बनवली आहे.
सोया दिसलं.
हो हो हो. इथे कटाची आमटी संचिताने.
आणि पोळ्याची तयारी चालू आहे.
अरे वा. <laughs> इथे मी आधी नैवेद्याची पुरणपोळी करून घेते. तर इथे मायूचं आणि माझं आमच्या दोघींचंही जेवण झालं आहे. मग आता थोडासा निवांत आराम करते कारण खूप कंटाळा आला सकाळपासून. आणि पुरणपोळी म्हटल्यावरती थोडी जरी करायची असतील ना तरीसुद्धा खूपच काम होतं आणि खूप भांडी पण पडतात. त्यामुळे मग अशी भांडी असतात की जी आपण डिशवॉशरमध्ये पण नाही टाकू शकत. त्यामुळे मग सर्व भांडी वगैरे हे सारं काही मी आता करून ना शांत बसली. आता थोडा आराम करते आणि मग थोड्या वेळाने चहा वगैरे घेते. मग तोपर्यंत अवधूत येईल आणि मग बघूया, सारं मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि इथे मायूचं चाललंय. काय चाललंय मायू? मायू ड्रॉ करते Holi. तिने हॅपी Holi लिहिलंय. काय करते मायू? काय? Time to be ready for Holi. Let's play and have fun. वा, नाईस. वातावरण इतकं बाहेर खराब झालं आहे की पुन्हा आता आहे ना मायनसमध्ये टेम्परेचर गेलं आहे आणि पुन्हा स्नोफॉल होतो आहे. कदाचित तुम्हाला दिसत असेल.
इथे अवधूत आलाय.
हॅलो.
बाहेर वातावरण कसं आहे?
थंड.
खूप जास्त थंड आहे ना?
हो.
लेफ्टचा लोगो आहे. <laughs> असं घरामध्ये सगळीकडे दिवे असल्यावरती थोडंसं छान वाटतं ना, प्रसन्न वाटतं. त्यामुळे मला जिथे शक्य होईल ना तिथे सगळीकडे मी दिवे लावत असते. सर्व लाईट्स इथे पण आपण लावूया. चला, छान दिवे लावून झालेत आणि एक राहिला आपला. चला, ऑल डन. तर आता छान घरात दिवे लावून झालेत आणि मला वाटतं याची बॅटरी गेली आहे काय, कारण पूर्ण डीम झाली आहे. त्याला आपल्याला सेल बदलावा लागेल. चला आता आता मी ह्याचा सेल वगैरे जर असेल तर बदलून घेते. आणि आता अवधूत माझ्यासाठी कॉफी बनवणार आहे. हो ना अवधूत?
हो.
कारण अवधूत नाही बनव, मला कोणीतरी दिली ना कॉफी बनवून तर मला जास्त आवडते, म्हणून ते काम मी अवधूतकडे दिलेलं आहे. हो ना अवधी?
हम्म.
इथे मायू, मायू काय करते?
Magic drink. Magic.
मायू मॅजिक करते. हे काय मायरा, काय केलं तू? Magic.
If you keep this paper like this, आपण हा असा पेपर ठेवला आणि त्याच्यावर जर हे ठेवलं तर ते नाही टिकत.
हम्म.
ह्याला हे असं आपण असं ठेवलं आणि त्याच्यावरती आपण जर हे ठेवलं तर ते टिकतं.
<laughs> झाली होती कॉफी?
It's ready.
कसली इन्स्टंट भारी बनवतोस ना, हो ना? <laughs> म्हणजे काहीच त्याला त्रास नाही, नाही का?
छान.
One second.
One second.
कशी आहे कॉफी?
Okay okay
Okay okay.
okay okay ठीक आहे.
Okay, okay.
मला जास्त फिल्टर कॉफी आवडते. यमी.
Yeah.
<laughs> पण अवधूत ह्याच्यापेक्षा छान बनवतो. फिल्टर कॉफी जास्त छान बनवतो की इन्स्टंटवाली ठीक आहे, पण छान आहे, छान छान छान.
Little bit nice. Little bit nice.
तिथे आता छान आहे ना कॉफी वगैरे घेऊन छान निवांत बसलो आहे आणि आम्ही तिघेही छान गप्पा मारत होतो. म्हणजे मायरासोबत थोडंफार मस्ती सुरू होती, कारण ती बाबाची वाट पाहत होती आणि बाबा आल्यानंतर मग थोडाफार तिची मस्ती होती बाबासोबत. आणि मग आता ती म्हणाली की माझ्यासोबत खेळा, म्हणून मग आता आम्ही खेळायला बसलो. तिला स्नेक अँड लॅडर खेळायचं होतं, तर मग आता मी तेच खेळत बसलो आहे. पण आता बाबा थोडंसं कामानिमित्त म्हणजे थोडंसं काहीतरी बाहेर त्याचं काम आहे, तर त्यासाठी तो बाहेर गेला आहे आणि आता येईल आणि आल्यानंतर मग पुन्हा मग थोडंसं लंच सॉरी <laughs> तो आल्यानंतर पुन्हा आता डिनर वगैरे करू.
Lunch?
आणि कारण की कसं की उद्या पुन्हा मायराला आता बरं वाटतं तर मी उद्या तिला शाळेत पाठवेनच, नाईंटी पर्सेंट तर मी पाठवेनच तिला बहुतेक, पण बघूया.
Not one hundred percent.
<laughs> नाही, हंड्रेड पर्सेंट नाही. आणि इथे अवधूतला ना मी थोडंफार सामान आणायला सांगितलेलं, तर तो घेऊन आलाय. इथे ना हे आरलाचं पनीर मिळतं, कारण उद्यासाठी मला हे लागणार आहे आणि उद्या काय स्पेशल आहे हे उद्याच्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी उद्याच्या उद्याची तयारी म्हणून मी हे दोन पनीर आणलेत. हे दोन बटरचे आहेत आणि ह्याच्या म्हणजे ह्याच्यापासून आम्ही घरीच तूप बनवतो, तर त्यासाठी मग तूप संपलं आहे ना, त्यामुळे मग तूप बनवण्यासाठी हे बटर घेऊन आलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲवाकाडो. ॲवाकाडो आम्हाला खूप जास्त आवडतं, म्हणजे आमचं नॉर्मली ब्रेकफास्ट हा ॲवाकाडोचाच असतो, तर ॲवाकाडो त्यासाठी. आणि आता उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा. उद्याच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला छान काहीतरी छान बघायला मिळणार आहे. तर चला आता मी हे सर्व काही ना सामान फ्रीजमध्ये ठेवून देते आणि मग आता माझ्या पुरणपोळी पण आता डिनरसाठी मी गरमच पुरणपोळी केली, कारण दुपारी मी एकदम बनवून ठेवत नाही, कारण इथे वातावरण थंड असल्यामुळे कसं होतं की फार कडक होतात, म्हणजे स दुपारी बनवलेलं संध्याकाळी असं पोळ्या नाही खाऊ शकत, त्यामुळे मग मी जेव्हा जेवायचं असतं ना त्याच वेळेस मग मी पोळ्या बनवते. तर आता मी पुरणपोळी बनवली आणि मायूचं जेवण सुरू आहे आणि आता हे मी आवरते आणि मग आम्ही दोघे जेवायला बसतो आणि मग मी बोलते तुमच्याशी.
चला तर मग मंडळी, आज.
आमचं छान जेवण झालं आहे वगैरे आणि आता ना खूप लेट पण झालं आहे, तर मायराला पण आता लवकर झोपायचं आहे कारण उद्या स्कूल आहे आणि अवधूतला पण ऑफिसला लवकर जायचं आहे. तर चला हा video मी आजचा इथेच एंड करते. तुम्हाला आजचा video कसा वाटला हे मला नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा आणि जर video आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर ते देखील तुम्ही मला कॉमेंटद्वारे देऊ शकता. पुन्हा भेटूया अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. आणि ते मायू <laughs> माझे माझे टिप पडले तर मायू कशी दिसते, वेगळीच दिसते, पूर्ण तिचं फेस चेंज झाला आहे हो ना मायू? पण आता थोडे थोडेसे यायला पण लागलेत ना. चला,
Happy Holi.
happy Holi once again, bye bye. सगळ्यांनी काळजी घ्या.
Bye.